नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मे महिन्याचा जो काही 11वा हप्ता आहे, हा हप्ता आता थोड्याच दिवसामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातला GR सुद्धा आलेला आहे. तर या GRमध्ये काय माहिती सांगण्यात आलेली आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून 23 मे 2025 रोजी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यामध्ये प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, की आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भ क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून हा निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता 33,570 म्हणजे 335 कोटी 70 लाख इतका निधी विभाग प्रमुखांना म्हणून इथे निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा निधी लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर मे महिन्याचा जो काही निधी हा किती तारखेला महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याची तारीख फिक्स झाल्यावर आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओसुद्धा बनवण्यात येणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.